सन्माननीय सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना IQ कोट्यामधनं म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोट्यामधनं 3 पटच्या फीसमध्ये कॉलेज अलॉटमेंट झालं होतं, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा आपण घेऊन आलेलो आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, मागील वर्षापासून 3 पट फीस जी आहे ती आकारली जायची, परंतु 13 सप्टेंबर 2024च्या नवीन रेग्युलेशन ऑथॉरिटीच्या नियमानुसार महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग म्हणजे मंत्रालयामधनं हा निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वाला आधी हेच आहे की जी 3 पट फीस होती ती 5 पट झालेली आहे. आता पर्याय काय आहेत, महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घ्यायचं आहे परंतु पर्याय काय आहेत याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि जो हा निर्णय आहे कधीपासून लागू होणार आहे याची संपूर्ण डिटेल्स आपण बघणार आहोत. जर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, अन्यथा तुम्हाला माहिती मिळाली असेल तर तुम्ही व्हिडिओ बंद करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो लेख आहे, हा जो निर्णय आहे, हा मंत्रालयामधनं कोणासाठी पाठवण्यात आलेला आहे तर फीस नियमायन प्राधिकरण म्हणजे फीस रेग्युलेशन ऑथॉरिटीसाठी हा जो एक डिक्लेरेशन आहे ते पाठवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे पूर्ण सविस्तर हा व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला प्रामुख्याने कळून जाईल. आता बघा, राज्यातील खाजगी विना अनुदानित म्हणजेच प्रायव्हेट किंवा semi government Ayurveda, homeopathy, Unani, BMS, BHMS आणि BUMS अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयातील संस्थात्मक कोट्याचा म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोटा आणि NRI या दोन्हीसाठी शुल्क निश्चित बाबत म्हणजे किती शुल्क निश्चित असणार आहे या संदर्भात हा GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे. आता कंप्लीट यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की वरील विषयाबाबत मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 2 सप्टेंबर 2024 रोजी बैठक झाली होती. त्यामध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे, कोणाचा निर्णय आहे, Association of Management of Ayurvedic Medical Colleges of Maharashtra, म्हणजेच जे काही असोसिएशन आहे महाराष्ट्र मॅनेजमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजेसचं, त्यांचा हा जो निर्णय आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या निर्णयानुसार पुढीलप्रमाणे आहे. बेसिकली जो काही हा निर्णय आहे हा तुम्हाला मी कंप्लीट सांगतो. सध्याला हा पॅरा तुम्ही कम्प्लीटली रीड आउट करून घ्या. जे काही विनाअनुदानित खाजगी कॉलेजेस आहेत होमिओपॅथी आणि युनानीसाठी पदव्युत्तर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी महाविद्यालय संस्थात्मक कोट्यातून म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोट्यामधनं प्रवेश घेणाऱ्या उमेदवारांकडून चालू शैक्षणिक वर्षापासून म्हणजे 2024-25 पासनं नियमित शैक्षणिक शुल्काची 5 पट शैक्षणिक शुल्क आकारण्याचा हरकत नसल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कम्प्लिटली नोटीस मंत्रालयाने दिलेली आहे FRA साठी की 5 पट शैक्षणिक शुल्क आकारण्याचा हरकत नसल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे 5 पट फीस जी आहे ती या वर्षीपासून लागू करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर जे काही ही तरतूद आहे ती अनुसरून शिक्षण शुल्क नियमात प्राधिकरणाच्या नियमानुसार आवश्यक ती कारवाई तातडीने करावी ही विनंती. म्हणजे FRAला कम्प्लिटली सांगितलेलं आहे की जी काही तुम्हाला कारवाई करायची आहे या निर्णयासंदर्भात ती कम्प्लिटली लवकरात लवकर करण्याचा निर्णय तुम्ही घ्यावा, अशी माहिती IQमधनं सध्याला देण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी व पालक मित्रांना काय आहे, बेसिकली हा जो फंड आहे हा वेगवेगळ्या स्टेट्समध्ये सुरुवातीपासून आहे, तर या पर्याय काय आहेत याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. सर्वात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, यामध्ये सर्व कॉलेजवाल्यांची आणि त्याचबरोबर जे काही काउन्सिलर लोकं आहेत त्यांची डिमांड आहे फार जास्त वाढणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे कॉलेजवाले आता ज्या ठिकाणी तुम्हाला 5 लाख रुपये फीस सांगायचे, आता त्या ठिकाणी साधारणतः नाही जरी म्हटलं तरी 8 ते 9 लाख रुपये फीस सांगणार आहेत आणि याचं निगोशिएशन्स करून ते 7 लाखापर्यंत तयार होतील, ही प्राथमिक माहिती आहे. परंतु कोणकोणते कॉलेजेस तयार होतील, ज्या कॉलेजेसला रिक्त जागा राहतील तेच कॉलेजेस जे आहेत ते तयार होतील. ज्या कॉलेजला रिक्त जागा राहणार नाहीत, जे कॉलेजला रिक्त जागा राहणार नाहीत ते कॉलेजवाले तयार होणार नाहीत. ही प्राथमिक आणि एकदम 100% तंतोतंत माहिती आहे. यामुळे जे काही आपले मराठी माणसं आहे यांची लूटमार यावर्षी फार जास्त पद्धतीने होणार आहे. डायरेक्टली मी हेच म्हणेल की फार जास्त पद्धतीने कॉलेजवाले आणि काउन्सिलर लोकं, म्हणजे आम्हीसुद्धा as a business point of व्ह्यूने बघितलं तर यावर्षी पालकांकडनं फार जास्त पैशाची मागणी जी आहे ती केली जाणार आहे. ऑलरेडी फर्स्ट राऊंड लागलेला आहे, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सीट मिळालं नाही ते दुसऱ्या राऊंडसाठी जातील, ज्यांना दुसऱ्या राऊंडसाठी मिळालं नाही यांना तिसऱ्या राऊंडसाठी जातील. तर या जो राऊंड आहे यानंतर जे तिसऱ्या राऊंडमध्ये सीट वॅकंट राहतील, या तिसऱ्या सीट ज्यावेळेस वॅकंट राहतील त्यावेळेस कॉलेजवाले रेट त्यांचा ड्रॉप करतील. रेट ड्रॉप झाल्याच्यानंतर जो काही त्यांचा रेट ड्रॉप होईल त्यानंतर आम्ही तुम्हाला कळू की बेसिकली तुम्हाला कोणत्या कॉलेजेसमध्ये रेट ड्रॉप झालेला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही कमी फीसमध्ये म्हणजे 5 लाख ते 4 लाखाच्या इन बिटवीन फीसमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. हे तुम्ही आम्हाला थर्ड राऊंडच्या नंतर कळू. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊन घ्या. दुसरा पर्यायमध्ये तेवढाच महत्त्वाचा म्हणजे आता तुमच्याकडे दोन बेसिकली ऑप्शन्स असतात, कर्नाटका आणि मध्य प्रदेश. तर कर्नाटकामध्ये ऑलरेडी तिसरा राऊंड चालू होणार आहे. कर्नाटका आणि मध्य प्रदेशमध्ये मेजरली भोपाळमध्येच आपण काम करतो. या तिन्ही ठिकाणी आता राऊंड जे आहेत ते चालू होणार आहेत. ही सध्याची माहिती आहे. लवकरात लवकर निर्णय घ्या हेच सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग असेल, प्रवेश प्रक्रियेबद्दल कंप्लीट मार्गदर्शन पाहिजे आणि महाराष्ट्र किंवा कर्नाटका किंवा भोपाळ या तिन्ही राज्यांसाठी तुमचं प्रॉपरली काम काढून घ्यायचं असेल तर त्वरित आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफिसेसला व्हिजिट करा. 100% आपल्या मराठी माणसाचं काम करून दिलं जाईल एकदम कमी बजेटमध्ये. हीच आमची प्रामुख्याने ओळख आहे. तर त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रासाठी काम करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आमच्यासोबत जो आहे तो कॉल करायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुनश्च भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.